बहिणीनं ही आंबा आणले तर आता ते जे काय आपण पहिले लोणचं केलं तर ती सगळ्या आडारी पडले त्यानं सगळं म्हणजे आता संपलं या, त्यामुळं हे आता निम्मा आंबा आणले तर अजून एवढंच आंबा आणायचा इथं. आता हिनी सकाळी बघा जाऊन आणले तर या, मी पण गेलती परत मागणं जाऊन शिना मग आणलं दोघांनी. तर आंबा बघा एकदम कसा आहे, हाय का कसं आहे माहिती आहे का बहिणीनं, जे काय आपण करतोय, जे काय आपण म्हणजे जे काय आपलं कष्ट आहे त्या कष्टाला यश पण तसंच आहे. चालू हाय करते हळूहळू तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. तर आज बघा घ्यायचं आहे तर ही फोडून शिना ही आणून आता नुसतं असं ठेवलं या, ही धुवायचं परत पाटी ठेवायचं जरा भिजू द्यायचं. आणि जी काय हो का ही जी आहे तर ही देठ ही सगळी सुरीनं काढायचं, एक ही देठ ठेवायचा नाही ह्यात बहिणीनं. ह्याच्या मागं पण लय कष्ट आहे, दिसतंय निसतं पण लय राबावं लागतंय. आंब तोडून आणण्यापासनं ते पूर्णपणे धुण्यापासनं कापण्यापासनं नीट हातरण्यापासनं लय ह्याच्या मागं झोंबी आहे तेव्हा सुखाचं नाही कुठलं काम. जेवण ही केलं आता आल्यावर ऊन तर पडलंय मुलकाचं, अजून गुरं रानात आहे ती. पोरांना फोन केलता या बाबांनो म्हणलं लय आपदा उठली माझी, आज काय नाही ती येत म्हणली उद्याच्याला मम्मी येतो नक्की. काय बघा ऊन पडतंय असलं बसू वाट नाही घरात अक्षरशः, इतकं धक सुटली निसती. काय सांगायचं. आणि दाजीचं तांब्यानं काय चालू आहे, गाडी गाडी मेन लावली आज गोट्यात बघा, हो का हाय का गोट्यात गाडी लावली आज. आणि गाडीवर आज एकदम असं पालथं पडून काय चालू केलंय,
अहो ताक ठेवलं होतं थंड व्हायला, तिच्या आता थंड झाल्यामुळे पिऊ वाटत नाही, मग ढवळून ढवळून जरा गार आहे ती जरा थोडं गरम करून प्याय चालू आहे.
हलवून हलवून गरम करून.
आणि गाडी गोठ्यात लावली म्हणजे दररोज पेट्रोल टाकलं तर पेट्रोल गायब व्हायला लागले.
अव उन्हानं तसं होतं या, गायब व्हायला लागलं ना तुम्ही म्हणसाल कोण काढून नेतंय का, तर तसं काय नाही, उन्हानं तेल उडतं म्हणते ती. आणि ऊन कसलं पडतंय बहिणीनं, मुलकाचं ऊन पडतंय. आज तर एवढं काम आहे सांगण्याच्या पलीकडलं काम आहे बघा बहिणीनं. तर तुम्हाला काय थोडा आवाज इथं भजनाचं येत असेल तर इथं पुण्य तिथे आहे आपल्या घरा शेजारी आहे ना व.
हा
तिथं भजन कीर्तन चालू आहे. अजून जायचं आहे रानात, गुरा ती गुरं आणायची, परत येळभर असल्या उन्हात ती आंब फोडायचं घरात बसून शिना.
आता काम दोन दिवस भरपूर आहे ती, नाही असं नाही.
ढिल्यानं नाही ती रोजच आहे ती, कधी काम नाही ती सांगा, रोजच काम आहे ती. कामाला कुठं खाडा आहे का? अजून खाली जित्राब आहे ती पाणी पाजायची ती तळ्याला नेऊन शिना. काय नाही आज फराळीचं फिराळीचं काय लागत नाही, तांब्याभर ताक वडलंय साखर टाकून, आज संध्याकाळी शिवाय काय लागत नाही आहे का नाही. मुंडी हलती पाऊस पडेल का? आहो
आबाळ आलोय गॅरंटी नाही.
हा गॅरंटी नाही काय?
हम्म.
काय सांगायचं बहिणीनो, एवढं जर कामाचा लोड पडायला लागलाय, सांगायच्या पलीकडं कामाचा लोड पडायला लागलाय, कुठलं करायचं कुठलं नाही, वैतागून गेलाय. पोटाला येळायला आण भेटना ह्या कामानं. एवढं काम वाढवून ठेवलंय दाजीनं. आ
काम केल्याशिवाय पोटाला अन्न भेटत नाही.
काम आहे तर जोम आहे ना, काय सांगायचं
हा लोकांच्यात कामाला जसं आपलं घरी करतोय, लय आनंदाची गोष्ट आहे.
घरी सुखाच आहे का? लोकांच्यात गेलं तर या
सावलीला बसून तर करते सुखानं, कटाळा आला तर पाच मिनिटं बसते.
सुखानं सुख तेवढं आहे.
लोकांच्यात गेल्यावर पा पाच मिनिटं पाणी पिऊ. चालू आहे बघा आता बारा वाजले, त्या बारा वाजता गुरं सगळी मोटर चालू नाही म्हणून तळ्याला आणली ती.
लय लय काय माहिती काय लय हळकांड झाली आणि झाली.
बघा ही इकडं दोन आहे ती, ती तिकडं पांढरं कालवाड आहे, इथं एक गाय आहे आणि ह्या बघा ही दोन पाणी पिते ती. म्हशीला तेवढं होतं ती बॅरलमध्ये पाजलं आणि घरी बांधली.
लाईटच नाही वान, ऊन पडतंय, गुराशींना पाणी पाजाय पाहिजे नाही. लाईटीची वाट बघत बसून चालतंय का सांगा बरं? ऊन आहे आणि खेळ नसलं तर चालतंय, पण चित्राबाशींना पाणी येळायला पाहिजे नाही. दोन तिथं तीन टायमिंगला पाणी चित्राबासनी पाहिजे नाही.
अहो दिवस कसला इथं उन्हाळ्याचं, पाणी तर आपल्यालाच लागतंय म्हणल्यावर चित्राबाला का नको.
हा परत सोडली म्हणलं ह्यांना चला बाया म्हणलं पाणी पाजूया म्हणलं चित्राबाशींना, बघ परत बाकीचं काय काम आहे ते बघा येईल म्हणून सगळी सोडली तशी बघा इकडे तळ्याला आणली. गटा गटा गुरं पाणी पिली तर बघा जिथं थांबले ते जिथं थांबले ते तिथंच लागली ती खायला.
आणि लागले ती ह्या बघा इथंच दात खरडायला लागली, हालच ना ती.
मग घेते आपलं पाणी पाजून शिना.
काय मकवानाला बी आंबून गेले ती ती वाळले.
वाळल्या मकवान खायला ती वांबून गेली ती. आता लागली ती दात खरडायला तळ्यात बघा. हराळी ही हाय फुटलेली, ते मोळाचं गावात हाय तीच खाते ती.
हे बघा हे असं गवत दिसतंय बघा तुम्हाला, खाती ती, त्यामुळे जरा ठोकले ते इथंच तास दोन तास आता थांबायचं आहे. घरी तर तुम्ही बघितलंय आंबा आणून टाकले तर राळ कसं पडले तर त्यात लाईटीनं काम लावलंय.
अव लय म्हणजे लय काय म्हणते ती नाही तसं काम झालंय या मित्रांनो. पण काय करता, केल्याशिवाय भाग नाही होय. चित्रपांसाठी पाणी येळायला पाहिजे आहे. दाजीला लवकर काम करू वाटत नाही ती, येळाला पाणी पाजू वाटत नाही ती.
नाही नाही सगळं काय करेल ती दाजीच करणार आहे हो.
इसाळलाय आहे हा, इसाळलाय दांडग इसाळा इथं साधं सुद्धा नाही तर.
हां आंबा आणाय दाजीनंच आणायचं, यायचं नुसतं मागणं, तेवढ्या वेळात झाली असती नाही गुरु पाणी पाजून, पण सगळं दाजी बोकांडी लादायचं आहे.
या या
हा या या कोंबड्याला बोलवती का ते बदकं फितकं येते ती तळ्यातली बघ. तर या बघा मित्रांनो ह्या वर्षी तळ्यात हाय बरं का पाणी, उन्हाळा कसं तर पार पडेल असं वाटतंय. तर आता झालं हिचं पाणी प्यायचं, याला घेऊया बाहेर. या गाईचं झालंय वय, त्यामुळं गाय चालती दमानं, हिला मेन सावली लागते. लय चिखलात बांधू नको.
आणि ती एक गाय आहे तिला बघा पाण्यात आणि चिखलातलं जेवढं मोळा असेल का नाही करा करवडती.
तिलाच परत नाही बा बहिणीनं. असलं गार पाणी आहे, पवायला तर भारी मजा येते, पण पवायची येत नाही, काय करायचं?
जायचं गुडघे एवढ्या पाण्यात आणि डुबक्या हाणत बसायचं.
कसं डुबकी हाणून चालतं वय बहिणीनं?
मग
आ काय करता या आपण रानटी माणसं, या असली रानटी कामं आपल्याला असते ती. ऊन म्हणायचं नाही, ताण म्हणायचं नाही, चला दुटी चालूच आपली. काय करायचं
अहो गावाकडली म्हणल्यावर सुट्टी नाहीच हो गावाकडल्या कामाला.
नाही, काय करायचं?
का आपण सरकारी जॉबला आठवड्यात एक दिवस सुट्टी आहे म्हणायला, आपला प्रायव्हेट जॉब आहे हो, ह्यात बारमाही कष्ट.
बारमाही कष्ट, एक दिवस सुद्धा सुट्टी नाही. एक मिनिट
सुट्टी मागायची बी नाही आणि सुट्टी भेटत पण नाही.
इकडं का इकडं नाही, एक दिवस रोजची दुटी चालू. काय म्हणते ती, बिन पगारी फुल अधिकारी असलं काम आहे की.
अजून टाइम टू टाइम आहे बरं का. <laughs>
गावात टाका तळ्यात आणि झोपा आपल्या कामाला. काम सुटल्याशिवाय कामाची सुरुवात झाल्याशिवाय राहत नाही.
तर आता या गाईला जरा सावली करता इथं खायला नाही बरं का एवढं, पण सावलीला कुठे ठोकायचे का तर हिला ऊन लागायला लागलं तर सावलीला जावं. बस बस तिथंच ठोक की, अलीकडेच ठोक म्हणजे इकडं खाऊन सावलीला शिरते.
तुमच्यापेक्षा मला काळजी आहे चित्राबाई, कळलं का तुम्हाला काय आहे? तर बहिणीनं बघा तळ्यात असं आहे, दुपारच्या वाजले त्या बारा, सगळी गुरं पाणी पाजून झाली, फक्त पाणी प्यायची मी तेवढी राहिली आहे. आता ताण भरपूर लागलेली आहे, कारण की मकाचं भाकर आणि कालवण खाल्लं या, आता लागलंय कसं व्हायला. चला मग आता पाणी पिऊया.
तर उन्हाची कशी सुरुवात केली आहे.
काय काय काम करायचे, आंबा आणायचं, गुरं पाणी पाजायचे, कंस मोडायचे, किती काम आहे ती बघा. ही काम करून सुद्धा बाहेर आला उन्हाच्या रातात जीव. सगळी आहे ती आपली जायची, सगळी आहे ती ती द्यायचं बाई काढून शिरा. काय करता
मकवान बी एक नंबरच आहे बघा, याला पाला म्हणून कुठं नाही,
नुसतीची पाड वारं सुटतंय, काय म्हणायचं मकवानाला, वारं सुटलं तसं पाला घेऊन गेला बायको. काय करता तर मित्र
फक्त चिपाड तेवढे ठेवले ती गुरं काय खात नाही ती.
मित्र चालू आहे कंस मोडायला. आता ही मका घ्यायची आहे करून शिना. आजच्या दिवसात बघा ही राडा उरकून घेते रोज रोज नकत काय असेल ती. आज चार वाजू नाही तर पाच वाजू ही एक दिवशी आजचा गहनात काढून टाकते. टकुराला रोज उठून टेन्शन नको माझ्या.
आणि दररोज ताप पण नको. हा
मग काय तर रोज वैताग आला, एक तर कामानं जिकून गेला या. माझ्या बरोबरच्या पोरी गेल्या गे माहेरला सुट्टीला, आणि आम्हाला हाय गे इथं कंस मोडायची ती.
अहो तुमची सरकारी ड्युटी आहे, याला सुट्टी नाही म्हणून सांगितलं की मग.
हा कशाची सुट्टी नाही, तेव्हा सुट्टी मिळायची आम्हाला. आणि वर गेल्यावर सरगात सरगात गेल्यावर सुट्टी मिळायची काय आम्हाला?
हा मग कामाची बिन सगळ्याची एकदमच रजा भेटते मग.
कशाची रजा भेटते? मी सरगात येईन की काम कराय तुमचं माघारी.
आतापर्यंत गेलेली कोण आली नाही ती, तू कुठं यायचे.
मी बाजरी नेऊन दाखवते की तुम्हाला सरगातनं माघारी.